ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
चंदगडमध्ये हिट अँड रन कायद्याविरोधात वाहतूकदारांचा मोर्चा, जाचक अटी रद्द करण्याची मालक चालक संघटनेची मागणी. चंदगड तालुका ट्रक मालक व चालक एकत्र येत शासनाने लागू केलेला हिट अँड रन कायदा हा तातडीने रद्द करून ट्रक मालक चालक यांना न्याय द्यावा, यासाठी चंदगड तालुका एकता वाहतूक संघटनेच्या वतीनं आज मोर्चाने येऊन नायब तहसीलदार हेमंत कामत यांना निवेदन दिलं.
वाहन चालवताना अपघात झाल्यास चालकास दहा वर्ष कारावास व दहा लाख रुपये दंड असा कायदा करण्यात आला. हा कायदा करून शासनाने वाहन चालक मालक यांना आयुष्यातून उठवण्याचा प्रयत्न केला असल्याच्या निषेधार्थ आज चंदगड येथे मोर्चाने येऊन तहसीलदारांना निवेदन देण्यात आलं. संघटनेने दिलेल्या निवेदनातून शासनाच्या जाचक अटी रद्द करण्यासंदर्भात सूचना केल्या आहेत. या मोर्चाचं नेतृत्व ॲडव्होकेट संतोष माळवेकर, सामाजिक कार्यकर्ते नितीन पाटील यांनी केलं. यावेळी सुनील राजापूरकर, लक्ष्मण सरंबळकर, सलाउद्दीन नाईकवाडी, सुरेश देसाई, नारायण शेरेगार, रवळनाथ फाटक, श्रीकांत तेली, आपा फाटक यांच्यासह तालुक्यातील वाहक चालक मालक बहुसंख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.